तीन मार्च पासून फडणवीस सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तसंच अनेक मुद्द्यांना घेऊन विरोधक सत्ताधाऱ्यांना अधिवेशनात घेरण्याची शक्यता आहे. बघूया. सत्ताधाऱ्यांच्या चहापानावर विरोधकांचा बहिष्कार. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधक आक्रमक. अधिवेशनात कोणत्या मुद्द्यांवरून सरकारला घेरणार? तीन मार्च पासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधाऱ्यांनी चहापानाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. विरोधकांनी मात्र या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप करत विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकलाय.
राज्याचं हित व्हावं ही अपेक्षा जशी सत्ताधारी पक्षाची असेल तशी आमची सुद्धा तेवढीच आहे. आणि त्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ह्या दोन्ही एकाच गाडीचे दोन चाक असताना या पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे सातत्यानं सापत्नेची सापत्नतेची भूमिका सत्ताधारी पक्ष घेत असतो. मग विकासाचे प्रश्न असतील, अन्य प्रश्न असतील, विरोधी पक्षाच्या सूचना असतील, आणि याला कुठेही गृहीत धरलं जात नाही. आणि म्हणून आज आम्ही या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
संवाद स्थापित करावा असं आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलं, पण संवादाचं सगळ्यात मोठं माध्यम जे होतं, आम्ही त्यांना चहापानाला निमंत्रित केलं होतं, म्हणजे संवादालाच निमंत्रित केलं होतं, पण त्या संवादावर त्यांनी बहिष्कार टाकला. म्हणजे मला याचा अर्थच समजला नाही की संवादावर बहिष्कार टाकायचा आणि संवाद साधा अशा प्रकारे त्या ठिकाणी पत्रकार परिषदेत म्हणायचं.
चहापानावर बहिष्कार टाकल्यानंतर विरोधकांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. कुणीही सत्तेत कायमस्वरूपी राहत नसतो, आम्हाला पद नाही तर राज्याचं हित महत्वाचं आहे असं म्हणत आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली आहे.
कुठच्याही जागेचा, खुर्चीचा इथे उल्लेख नाही आणि तो कधीच नसणार. ही पदं येत जात असतात. ठीक आहे, आज ते सत्तेत उद्या आम्ही असू, कदाचित उद्या त्यांचं भांडण विरोधी पक्ष नेत्यावर होईल. पण मुख्य गोष्ट हीच आहे की जसं आमच्या तीन पक्षांमध्ये आज पाहताय तर कोणाच्या घरी लग्न असेल, कोणाचं काही ट्रेन लेट झाली असेल, ते कोणी येऊ नाही शकले तर दुसरे कोणीतरी आलेत. पण जसं सत्ताधारी पक्षामध्ये पालकमंत्री नंतर मालकमंत्री कोण बनणार ह्याच्यावरनं भांडण आहेत, बंगले कोणाचे कोणाला मिळणार ह्याच्यावरनं भांडणं असतात. असं भांडण कोणामध्ये नाही. आम्ही जे लढत आहोत, जे झगडत आहोत, भांडण जे आमचं आहे सत्ताधारी पक्षाचं, ते ह्या Maharashtra च्या मातीसाठी.
चहापानाच्या वर तर त्यांनी नेहमीप्रमाणे बहिष्कार घातलेला आहे, परंतु चहापान म्हणजे एक संवाद असतो, चर्चा असते, परंतु विरोधी पक्षाने तो कायम आपला जो काय हट्ट आहे तो कायम ठेवलेला आहे. मुद्द्यांवर त्यांनी चर्चा करावी, काही प्रॉब्लेम नाही, परंतु सूड भावनेतून, द्वेष भावनेतून टीका केली तर त्याला देखील तसंच उत्तर दिलं जाईल.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात घडत असलेल्या विविध घटनांवरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि महिला अत्याचारासह अनेक मुद्द्यांवरून विरोधक सरकारची कोंडी करू शकतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून विरोधक सवाल करणार. महादेव मुंडे प्रकरणाचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. स्वारगेट बस अत्याचार प्रकरणावरून विरोधक सरकारला धारेवर धरणार. महिला सुरक्षेवरून गृह खात्याला सवाल करण्याची शक्यता आहे. मंत्री dhananjay munde आणि मंत्री Manikrao Kokate विरोधक हल्लाबोल करण्याचा अंदाज आहे. Maharashtra तील वाढत्या गुन्हेगारीवरून विरोधक सत्ताधाऱ्यांची कोंडी करू शकतात. फडणवीस सरकारच्या स्थापनेपासून एक ना अनेक मुद्द्यांवरून सरकार काहीसं अडचणीत सापडलंय. मंत्रिमंडळातील मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप झाले. मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. याच सर्व मुद्द्यांवरून विरोधक अधिवेशनात सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. विरोधकांच्या टीकेचे बाण सरकार कसे परतवून लावणार हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.